हाय फ्रेंड्स, मी संध्या. आमच्या गावाकडे गावाकडच्या घरी आज सत्यनारायणाची पूजा होती, तर तुम्हाला दाखवते बघा. चालू आहे सजावटीचं थोडंसं काम. हा दरवाजाला हार केलेला आहे. नंतर ही रांगोळी काढत आहे. ही माझी भाची आहे, माझ्या नणंदबाईंची मुलगी. त्या खूप मदत करत आहेत सत्यनारायणाच्या पूजेसाठी. हे दरवाजाला तोरण बांधत आहेत माझे मिस्टर. गावाकडचं वातावरण खूप छान असतं. नंतर ही पूजा तयार सजावट केलेली आहे. बघा किती सुंदर पूजा झाली आहे, खूपच भारी. देवी आईचं रूप रेखाटलं आहे, खूप मस्त वाटतं एकदम. नंतर महाराज आले होते, त्यांनी पूजा पूजा मांडली. त्यांनी थोडीशी राहिली होती सजावट वगैरे, रांगोळी वगैरे काढायची तर काढत आहेत त्या. तर मी बघा ही रांगोळी बघा आमची किती छान आहे, खूप सुंदर आहे. फुलांची रांगोळी काढली आम्ही, इको फ्रेंडली.
श्रीमद सत्यनारायण पूजन कथा.
माझा वंश आहे. नंतर पाहुणे आहे घरातले, पूजा चालू झालेली आहे. थोडी गडबडच असते पाहुणे असले की, परेशानी होते, धावपळ होते खूपच. त्यातल्या त्यात छान पण वाटतं, खूप सुंदर वाटतं पाहुणे आले की आपल्या घरी. वातावरणामध्ये एकदम वेगळीच हे होऊन जाते, खूप सुंदर वाटतं. घरामध्ये रौनक येऊन जाते मस्त, किलबिलाट.
डायरेक्ट हाऊस टू हाऊस आणून दिलं ना त्यांना, अजून काय पाहिजे?
श्रीमन्महागणाधिपतये नमः. इष्टदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. वाणी हिरण्यगर्भाभ्यां नमः.
आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा.
लक्ष्मीनारायणाभ्यां नमः. उमामहेश्वरा यस्मरे पुंडरीकाक्षं सवायभ्यन्तरशुचेः सर्वं शुचेः पूजा द्रव्याणि संप्रोक्षेत.
सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
श्री गणेशाय नमः.
दाराची पूस आली.
पानावर ठेवू का?
सण हे आमचं गावाकडचं घर आहे.
हातात कशाला घेतला?
तुम्हाला कसं वाटलं? पूर्ण बघायचं असेल तर कमेंट करून सांगा. पुढच्या वेळेस गेले की नक्की व्हिडिओ बनवेन.
नेत्राद्याच्यम्य नेत्र उदक हा. गणपती गजानन महाराज के जय.
ही आरती चालू आहे.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुर्वे पूर्वे प्रेम कृपा दयाचे सर्वांगी सुंदर विषय नूराचे कंठे झळके मा मुक्ता फळाचे.
इथं इथं बघ.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री राजमूर्ती.